औरंगजेबाची कबर हटवा नाही तर बाबरीची पुनरावृत्ती, धुळ्यात बजरंग दल आक्रमक. राज्यात सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्राचं राजकारण पेटले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी यासाठी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. आज धुळ्यातील बजरंग दल संघटनेच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने करीत औरंगजेब याची कबर हटवली नाही तर येणाऱ्या काळात बाबरी मस्जिदची पुनरावृत्ती होईल असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे.
आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये छत्रपती संभाजी महाराज नगर या ठिकाणी जो काही क्रूर कर्मा हिंदुद्वेष्टा ज्याने छत्रपती संभाजी महाराजांची चाळीस दिवस क्रूर अशी हत्या केली, हा बाहेरून आलेला याची कबर या संपूर्ण महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये राहू नये याच्यासाठी बजरंग दलाच्या माध्यमातून आज देशभरामध्ये आंदोलन केलं जात आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला आवाहन करू इच्छितो की आपण येणाऱ्या काळामध्ये ही कबर काढावी आणि जर ही कबर आपण काढली नाही तर बजरंग दलाच्या माध्यमातून ज्या प्रकारे बाबरी मस्जिदीचा ढाचा उद्ध्वस्त करण्यात आला त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सरकारला आम्ही सूचित करून छत्रपती संभाजीनगरकडे कूच करू आणि औरंग्याची जी काही कबर त्या ठिकाणी आजही अस्तित्वात आहे ती उद्ध्वस्त करण्याचं काम बजरंग दलाचा कार्यकर्ता हा येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. आणि त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी कार्य जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आज आम्ही समस्त कार्यकर्ते बंधू निवेदन देत आहोत.
mdtv news साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.